रॉयल पर्सनॅलिटी सिन्नरचा सेलिब्रिटी, रॉयल पर्सनॅलिटी सिन्नरचा सेलिब्रिटी. अहो गोर गरिबांसाठी आहे चांगले. उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे. आकाशात भरारी घेत झेप घेतली या उंच, सदैव सेवेसाठी सह्याद्री युवा मंच. नाही कुठच त्यांना जोड, स्वभाव मधावून गोड, राजकारणात साऱ्यापेक्षा आहे वेगळे. उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे. किती भोगला त्रास काम करता रात्र न दिवस, मनात एक ध्यास फक्त सिन्नरचा विकास. आईला आई मानलं, बहिणीला बहीण मानलं, अन्याय करणाऱ्यांना त्यांनी केले पांगळे. उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे. होत कौतुक सारी कड शीतलताईच्या धन्याच, गाडीला शोभतो या नंबर 5005. जनतेचा कळवळा, शिवरायांचा मावळा, नानावीरचं गाणं ऐकून फिदा झाले सगळे. उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे, उदय भाऊ सांगळे. रॉयल पर्सनॅलिटी सिन्नरचा सेलिब्रिटी, रॉयल पर्सनॅलिटी सिन्नरचा सेलिब्रिटी. अहो गोर गरिबांसाठी आहे चांगले. उदय भाऊ सांगळे, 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 उदय भाऊ सांगळे.
आपण सिन्नर शहरात आज आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे, आपले भारत शेठ कोकाटे, संजयजी सोनवणे, गोविंदराव लोखंडे, आमचे सर्व सहकारी नगरसेवक सगळ्यांच्या उपस्थितीत आज सिन्नरमध्ये सर्व नागरिकांचे, माता भगिनींचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी प्रचार फेरीचं आयोजन केलं. जनतेचा अतिशय उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला सर्वांना मिळतोय आणि लोकांना, सर्व जनतेला विनंती करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आशीर्वादाने, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, काँग्रेस पक्ष, राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ही विधानसभेची निवडणूक लढवतोय आणि आज सिन्नर शहर व मतदारांच्या भेटीगाठी हा प्रचार फेरीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आत्ताच आम्ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान एकलव्य यांच्या स्मृतींना अभिवादन केलेलं आहे. आपण बघताय कसा उत्साह आहे. धन्यवाद.